उद्योगपती अनंत अंबानी आज मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेणार आहेत. वर्षा निवासस्थानी जाऊन अनंत अंबानी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. दुपारी एक वाजता ही भेट होणार आहे. मात्र या भेटीचं कारण हे अद्यापपर्यंत गुलदस्त्यात आहे. बातमी आपण पाहतोय, उद्योगपती अनंत अंबानी हे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. मात्र या भेटीचं कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट आहे. वर्षा निवासस्थानी जाऊन अनंत अंबानी हे मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. दुपारी एक वाजताच्या सुमारास ही भेट होण्या होणं अपेक्षित आहे. मात्र या भेटीचं कारण हे अद्यापपर्यंत गुलदस्त्यात आहे. उद्योगपती अनंत अंबानी हे आज मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेणार आहेत आणि त्या संदर्भातली ही बातमी आपण पाहतोय. दुपारी एक वाजता भेट होणं अपेक्षित आहे. या भेटीचं कारण अद्यापपर्यंत गुलदस्त्यात असलं तरी सुद्धा ही भेट होणार असल्याचं ठरलेलं आहे. भेट होणं निश्चित आहे. आज दुपारी एक वाजताच्या सुमारास ही भेट होणं अपेक्षित आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं निवासस्थान असलेल्या सरकारी निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर जाऊन अनंत अंबानी हे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी उद्योगपती अनंत अंबानी हे वर्षा निवासस्थानी जाणार आहेत. वर्षा हे मुख्यमंत्र्यांचं सरकारी निवासस्थान आणि याच सरकारी निवासस्थानी जाऊन अनंत अंबानी हे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. मात्र या भेटीमागे नेमकं काय दडलंय, नेमकं काय कारण आहे, कोणत्या कारणासाठी अनंत अंबानी हे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत, ते कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट.